एका रात्रीत नोटाबंदी होते, एका रात्रीत सरकार बदललं जातं, पण एका रात्रीत गुन्हेगाराला शिक्षा होत नाही. अरे लटकवाना भर चौकात, पुन्हा गुन्हेगारी वाढणार नाही. सरकार मायबाप, काय चालू आहे आपल्या भारतामध्ये हे समजायलाच मार्ग नाही. पुण्यामध्ये काय लव जिहाद प्रकरण घडतंय, राजस्थानमध्ये काय घडतंय, केरळमध्ये काय घडतंय, दिल्लीमध्ये काय घडतंय, नेमकं चालू आहे तरी काय? हे कसं झालंय माहिती आहे का? आरोपीला व्यवस्थित शिक्षा दिली जात नाही म्हणून आरोपीची हिंमत जास्त वाढत चालली आहे. एका रात्रीत नोटाबंदी होऊ शकते, एका रात्रीत सरकार बदलू शकतं, एका रात्रीत सर्जिकल अटॅक करू शकता, मग एका रात्रीत त्या गुन्हेगाराला शिक्षा का होत नाही? अरे लटकावा ना चौका चौकात, पुन्हा अशा लोकांची हिंमत होणार नाही वार करण्याची. काय चालू आहे नेमकं समजायलाच तयार नाही. दिल्लीचं जर उदाहरण घेतलं साक्षीचं, तर साक्षीची आता चौकशी चालू आहे. साक्षीने इंस्टाग्रामवर कुणाला मेसेज केलं, साक्षी मैत्रिणीला कुठल्या बोलली, तिची काय रेकॉर्डिंग आहे, साक्षी नेमकं काय करत होती, चिल काय भेटणार आहे याची चौकशी करून? साक्षीनं लाख चुका केल्या असतील, साक्षीनं लाख चुका केल्या असतील म्हणून काय तिच्यावरती वार करण्याची परवानगी दिलेली आहे का त्या भाडकावला साहिलला? आणि वरून सरकार पण साक्षीची शहानिशा करतंय, तिचं इंस्टाग्राम चेक करतंय, रेकॉर्डिंग चेक करतंय. अरे आपल्या भारताचा कायदा असा सांगतो, एखाद्याने जर चूक केली तर आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. पोलीस कोर्ट त्या व्यक्तीला काय सजा द्यायची ती देतील ना. आपण कोणत्या मुलीवरती वार करणार आहे? आणि आताच इंस्टाग्राम चेक करून, तिच्या रेकॉर्ड चेक करून, ही करून ती करून काय प्रूफ भेटणार आहेत? साहिलनं तिच्यावरती चाकूचे वार करून तिच्या डोसक्यात दगड घालून मारलंय ना, आणि त्याचा एक व्हिडिओ सुद्धा तुमच्याकडे आहे, खूप मोठा पुरावा आहे तो. मग लटकावा ना त्याला चौकात. कायद्याच्या तरतुदीनुसार साहिलने एक गुन्हा केलाय, एका निष्पाप मुलीवरती दगड घालून चाकूचे वार केलेत आणि त्या मुलाला लटकावा ना डायरेक्ट. शहानिशा कशासाठी? इंस्टाग्रामचे मेसेज कशासाठी चेक करायचे? कुठली कॉल रेकॉर्डिंग, कुठली तिची मैत्रीण? हा, साक्षीनं जरी चूक केलेली असली ना तर साहिलनं तिच्या विरोधात डायरेक्ट जाऊन पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे होती.
सरकारनं साहिलला परवानगी दिलेली आहे का डायरेक्ट वार करण्याची, दगड घालण्याची? शेवढा साधा सोपा जर प्रश्न तुम्हाला कळत नाही. अरे आपला भारत देश म्हणजे लोकशाही राज्य आहे. लोकांच्या म्हणण्याप्रमाणे चाललं घेणारं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. ऑल इंडिया म्हणतंय ना लटकावा त्याला चौकात, लोक पूर्ण म्हणतायत ना लटकावा चौकात, तर लटकावून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला व्हिडिओ तो सर्वात मोठा पुरावा आहे. अजून तुम्हाला कुठल्या पुराव्याची गरज आहे? आपल्याला तर राजकारणाहून काही घेणं देणं नाही आणि बोलायचं पण नाही आपल्याला, पण एक भारताचा नागरिक म्हणून संविधानानं तेवढा आपल्याला हक्क दिलेला आहे बोलण्या इतका. दिल्लीचं सरकार म्हणतं तो विषय तालुकास्तरीय आहे, तो विषय डायरेक्ट नायब तहसीलदार हँडल करील, त्या विषयाची आम्हाला काही घेणं देणं नाही. वा, मस्त तुमचं उत्तर आहे, एकच नंबर. असं वाटलं होतं दिल्ली हे एक प्रगतशील राष्ट्र आहे, संधी सुविधा खूप भरपूर आहेत असं वाटलं होतं तिथं. पण इतकं प्रकरण घडत असताना सुद्धा आपल्या हिंदू मुली कशा झोपी जातात, कसं डोळं झाकून प्रेम करतात हेच समजायला तयार नाही. अहो काय ते पुण्याचं प्रकरण, काय ते केरळचं प्रकरण, काय ते राजस्थानचं प्रकरण, काय ते दिल्लीचं प्रकरण, किती उदाहरणं पाहिजेत अजून तुम्हाला? आता तरी सुधरा ना. एक्स वाय झेड आपण जर प्रेमच नाही केलं तर पुढचे प्रॉब्लेम वाढणार नाहीत ना? का प्रेम नाही केल्यानंतर माणसं मरून जाणार आहेत का? आपले पूर्वज, आपले आजोबा, आपले पंजोबा हे प्रेमच करत होते का? ते मस्त अरेंज मॅरेज करत होते ना? ते मेले का? अरे काय आहे ते प्रेम प्रेम प्रेम? प्रेमा प्रेमात फक्त धोका आणि टाइमपास असतो. प्रेम ब्रेम द्या सोडून. एवढंच तुम्हाला लय प्रेमाची आतुरता आहे ना, तर डायरेक्ट घरच्यांना सांगून लग्न करून घ्या ना.
सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे, दिल्लीच्या प्रकरणात साहिल विरोधात सीसीटीव्ही मध्ये भरपूर मोठा व्हिडिओ कैद झालेला आहे आणि अजून तिथली व्यवस्था साक्षीचं डायरेक्ट इंस्टाग्राम चेक करते, तिची रेकॉर्डिंग बघते, तिचा कॉल हिस्ट्री चेक करते, तिच्या मैत्रिणीकडे जाते, इकडे तिकडे, त्याच्यानं काय सिद्ध होणार आहे? साक्षी लाख टक्क्यानं चुकीची असं लाख तिनं चुका केल्या असतेल्या, पण त्या समोरच्या व्यक्तीनं डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करायची ना, वार करायचा त्याला अधिकार आहे का? काय चालू आहे ही समजायलाच तयार नाही. पण जाग व्हा. काय त्या केरळचा विषय तर बघितल्यानंतर डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. त्या मुलीची अवस्था इतकी बेकार झाली होती, तिला स्वतःचे आई वडील सुद्धा ओळखू येत नव्हते. आश्चर्यचकित झाली होती ती तिच्या आई वडिलाला बघितल्यानंतर, तिला काय बोलावं हे सुद्धा कळत नव्हतं. सुधरा मुलीवांनो, आता तर तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला अडाणी ठेवलेलं नाही, तुम्हाला मस्त शाळा शिकवले, कॉलेज शिकवले, तुम्हाला जे नाही ते तुमचे हट्ट पुरवलेत. तुम्ही खूप हुशार आहात. प्रेम कसं करायचं, कोणावरती करायचं आणि कधी करायचं हे फक्त तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर चुकीचा पाऊल नाही टाकला तर हे असे प्रकरण घडणार नाहीत आणि कुठल्या काफिराची तुमच्या विरोधात नजर सुद्धा वाईट पडणार नाही. सो असो.